अधिक नाटक हे घेऊन येत आहोत नाच उठला दोन ताशांचा नाच मेळ देवाच्या नावात रंगला जीवनाचा हात खेळ देवाच्या नावात रंगला जीवनाचा हात खेळ भाव ठेवा शुद्ध मनात म्हणा सारा हेवा भाव ठेवा शुद्ध मनात सारा हेवा, आज अंगात आला देव पुढे अकरा रुपये ठेव येता आपली बौज विद्यार्थी सादर करते अंगात आला देव पुढे अकरा रुपये ठेव ारायण मानंद यांच्याकडून पन्नास रुपयाचे बक्षीस आहे निम्मा नारायण धोरण यांच्याकडून एकावन्न रुपये आदरणीय अनिल पाटील धनोळेकर यांच्याकडून एकावन्न रुपये आदरणीय बामदास पंडित पाटील यांच्याकडून एकशे एक रुपये आदरणीय गुरुदास भाऊ यांच्याकडून एक्कावन्न रुपये आदरणीय उमेश शिवाजी नोळी यतीवाले यांचे यांच्याकडून संपूर्ण कार्यक्रमास पाचशे एक रुपयाचे बक्षीस आहे त्यांचा खूप खूप आभार गीत आहे अंगात आला देव पुढे अकरा रुपये ठेव बाई या तुम्ही या तुम्ही नाशिकला आलात ना या बाबा पुढे बसा देवा मला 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 दारू पण रोज मारतोय बघा घरात पगार देत नाही लेखा बाळावर लक्ष नाही लय लांबून आले बघा मी तुमच्या दरबारात हा माझं एवढं काम झालं पाहिजे बघा देवा काळजी करू नकोस अशी बाग काळजी करायची आहे तुझा नवरा ठिकाणीवर येईल हा तुला अंगाला भरून देतोय जय अमिताभ बच्चन धर्मेंद्र जितेंद्र दिलीप कुमार राजेंद्र कुमार मनीष कुमार चारुकुमार सलमान खान फाडून टाका सगळे घरातले घाण आणि करा पालिकेला सुखी समाधान कारण लिंबू संत्री मोसंबी पेरूची खूप खेळी घ्या आणि या पालिकेचा नवरा ठिकाणावर येऊ हो द्या छो जंतर मंतर तंतर लक्षात घे अंतर पुढच्या गुरुवारी ये सगळे गेल्यानंतर हा घे अंगारा वेळ आता लावू नको मागे पुढे पाहू नको दुसरीकडे जाऊ नको सरळ घरी जा तारा तू गेला करू नको चूक रवीकडे कर मग आणि अंगारा खूप

मला एक मी म्हणू द्या बस दुसरं काही नको मला एवढीच इच्छा पूर्ण करा तुला मूल होईल पण पाच खेटी दरबारात घालावे लागते <laughs> पण मला निराश करू नका <laughs> नाही तुला हे देव कधीच निराश करणार नाही <laughs> तुला आगार देतो नीट सांभाळून ठेव आणि काय बोलतो ते नीट आहे जय रवी देव प्राण शक्ती कपूर आजी ग्रंथित परेश गाव अमरीश पुरी करा या बाळिकेची सव्वा किलो लाडू सव्वा किलो पेडे दोन किलो बटमी अडीच किलो हलवा घ्या आणि या बाळिकेला एक बालक द्या <laughs> जय माधुरी क्रिश्मा डिंपल पोस्ट हाय डे पण हा ध्यान ध्यान दे जरा पुढच्या गुरुवारी ये लवकर दुपारी कुणाला सांगू नको नवऱ्याला संगती आणू नको विसरून जाऊ नको रेल्वे जाऊ नको

कुठे क्रिकेटची स्वप्न पडतात आणि मी तेच करू उठतो झोपेतून मला एक टायगर बनवून द्या ना बाबा बाकी तुमच्या अंगाऱ्यात आता सगळे व्यवस्थित बाय अरे मी तुझ्या शिरावर असताना काळजी कशाला करतो हे पुढे बस असा सगळं ठीक होईल थांब आता तुला मी ताईत बनवून देतो जय सुनील गावस्कर कपिल देवाजय जडेजा सतीश तेंडुलकर आणि कुंभ्या विनोद कावळी सिंधा तांबुडे बना ह्या बाळाची माउली आणि घरा याच्यावर स्टेडियमची सावली <laughs> मला एक फटका आणि जाऊ मी काय बोलतो ते लक्षात मिलंदा बलिंदा बोल गुलांधारे आता तोच काय तर <laughs> <बारा। laughs> बोलू नको काय मी गावठी बीत नाही आग येत आहे आणि चल जाय <laughs> माग पुढं पाहू नको वेळ लावू नको चुखांडी देऊ नको बाळ घरी जाऊ नको अरे देव सारे पोपतील तुझ्यावर टपतील लय तुला चोपतील नि